सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस अल्पसंख्याक सेलच्या वतीने आज मुस्लिम समाजाला मार्गदर्शन करण्यात आले असून यावेळी जिल्ह्यातून आलेल्या मान्यवर पदाधिकाऱ्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची उमेदवारी घोषित झाल्याने जिल्ह्यातील सर्वच कार्यकर्ते कामाला लागलेत. आज दुपारी पंढरपुरातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रकाश तात्या पाटील यांच्या कर्मयोगी सुरा परिचारक पतसंस्थेमध्ये काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष अशफाक बळोरगी, काँग्रेस कमिटीचे जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव, सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार सलाउद्दीन शेख, काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष अशफाक सय्यद, तालुका उपाध्यक्ष जावेद मुजावर यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुस्लिम समाजातील लोकांना मार्गदर्शन करण्यात आले.